खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एक सुसंस्कृत आणि प्रगल्भ राजकारणाची परंपरा आहे. राजकारण अलाहिदा असेलही नसेलही, पण वातावरण मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांनी सांभाळलं आणि म्हणूनच दिसतंय ना की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी या वातावरणामध्ये भर घातली, म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं, त्यांनाही द्यावंसं वाटलं आणि यांना दिलं पाहिजे असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत असंही दिसलं. आम्ही बघितलंय वारंवार आमचे मित्र राज ठाकरे हे सुद्धा मला अन्य नेत्यांना जेवणाचं निमंत्रण देतात, जेवायला येतात आणि राज्यामध्ये जवळजवळ सर्वच राजकीय पक्ष केवळ एक सोडला तर जो बाप बेट्यांचा पक्ष आहे की ज्यांचा अहंकार एवढा आहे की माझा अहंकार, माझं कुटुंब, माझी जबाबदारी, पेक पेंग्विन पार्टीला कमला मिलबरी असं वक्तव्य आणि असं जगणारे एकच कुटुंब जे अहंकारी आहे हे महाराष्ट्राला दिसलंय. आता जायचं की नाही जायचं याचा सर्वस्वी निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील. हा भाजपचा प्रश्न कुठे आला? कार्यक्रम सरकारचा आहे, सगळ्या ठिकाणी भाजपला बघायचं याचा अर्थ बोलणाऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे. आणि राज्य सरकार तीन पक्षांचं आहे, मग भाजपचा डर्टी पॉलिटिक्सचा विषय कुठे आला? आणि त्यामुळे बोलणारे भाजपला घाबरतात, त्याच्या पलीकडे दुसरं काय. मला वाटतं त्याचं योग्य उत्तर पालकमंत्री देतील. आम्ही आग्रही आहोत, आम्ही आग्रही महायुती म्हणून आहोत, आम्ही आग्रही तीन पक्ष आणि आमचे मित्र पक्ष म्हणून आहोत. आम्ही आग्रही 48 जागांपैकी 45 प्लस जागा जिंकण्यासाठी आहोत. कोण कुठल्या जागेवर लढेल याचा अंतिम निर्णय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा पवार साहेब, रामदास आठवले साहेब केंद्रीय नेतृत्वाशी बोलून करते. मला संपूर्ण या विषयाची माहिती नाही. दहावीच्या परीक्षा सुरू झाल्यात, विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देऊया. पेपर फुटीसारखे प्रकार महाराष्ट्रात होताच कामा नये. ज्या पद्धतीने तलाठी असेल, बरोबरीने अन्य परीक्षा असतील, अशा गेल्या काळात काही परीक्षा पेपर फुटी आणि जर आता दहावीची झाली असेल तर याच्या मागे नक्कीच संशयाचं माहोल उभं राहतं. संशयाचं माहोल राज्य सरकारला बदनाम करण्यासाठी कोणी करताय का हे सुद्धा चौकशीत केलं पाहिजे असं माझं मत. ते आमच्या बरोबर सत्तेत मोदीजींच्या बरोबर असल्यामुळेच ते राज्यसभेत जाऊ शकले. महाराष्ट्राच्या राजकारणाची कीड म्हणजे संजय राऊत आहे. आणि म्हणून अपशब्दाचा उपयोग, शिव्यांची लाखोली, असंबंध बोलणं, काही रेफरन्स विना सांगणं, या महाराष्ट्राच्या राजकारणात विश्वासघाताचं राजकारण सुरू करणं, मतं एकाच्या पक्षाच्या मदतीने घ्यायचं, दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची, जो दिलेला शब्द नाही तो असत्य खोटं बोलायचं, स्वतः एका पक्षात राहून पालखी दुसऱ्यातल्या पक्षातल्या अध्यक्षाची व्हायची, ही राजकारणातली महाराष्ट्राची कीड म्हणजे संजय राऊत. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या सरकारने आणि महाराष्ट्राच्या विधानसभेने या ठिकाणी सर्वसंमतीने कायदा केला. तो कायदा परिपूर्ण कायदा आहे. त्यासाठी क्वांटिफायबल डेटा, हिस्टॉरिकल रेफरन्स, त्यासाठीचा सर्वे, सर्वे करणाऱ्या एजन्सीज, हरकती, सूचना या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा साहनी निवाड्यातल्या सगळ्या टेस्ट पूर्ण केल्या आहेत. अगोदरच्या सरकारच्या देवेंद्रजींच्या काळात केलेल्या मराठा आरक्षणाच्या आणि उपयोगाच्या फायद्याच्या कायद्याला ज्या टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेला केला त्याचाही विचार केलाय आणि या सगळ्यानंतर तो कायदा एकमताने मंजूर झाला आहे. तो कायदा कोर्टात टिकेल हेच आरक्षण आम्ही दिलंय असा आमचा त्याच्यावर विश्वास आहे.